फक्त फोटो ना, शूटिंग नको ना? नको. बरं ठीक आहे, ठीक आहे. अयो पोच किती छान दिसते, एक नंबर. हा, आता कर बरं असं. इथं ये. बघू बघू कशी पोच दिली, कर बरं एकदा. अयो. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
मला नुसतं का फोटो काढायचंय, फक्त नुसतं त्याचं काढायचं नाही, मम्मीनं काढती तसं.
होय का? बरं बरं, आपल्याला जायचं आहे माढ्याला लटके डॉक्टर यांच्याकडे. तुझं दात दुखतेत ना? फक्त फोटो का? बरं चालतंय चालतंय, ठीक आहे. फक्त फोटो ना, शूटिंग नको ना? नको. बरं ठीक आहे, ठीक आहे. अयो पोच किती छान दिसते, एक नंबर. हा, आता कर बरं असं. इथं ये. बघू बघू कशी पोच दिली, कर बरं एकदा. अयो हुशार आहे बाबा. आहा.
माझ्या पप्पा कसं फोटो काढतात बघ.
हो बाजी तू बघ. हा.
तिला असलं आवडतं.
<laughs> शूटिंग नको ना? शूटिंग. नमस्कार मित्रांनो नको ना?
नको नको.
नको का? बरं.
किती छान काढलाय, आजीला दाखवा.
आजीला दाखव, दाखवतो. आजीनं बघितलं.
हे कसं
करायला लागलो आता.
की चालू करू नका सांगितलं, नाही तर देव पाप करी तुम्हाला काय बी चालू केलं.
हां. बरं बरं ठीक आहे. हां इकडे बघ, इकडे बघ.
छान बनवतात. नमस्कार मित्रांनो, आता बघा मी खेळणी. तर आता मी बनवायली इडली सांबर. तर मी ती इडली बनवायची. मग ती इडली आम्ही तो नुसतं वरण बनवले, आता वरणा बरोबरच खायची आहे.
इडली गॅसवर ठेवली का कुकर?
बनवली ना इडली तर.
ठेव. आता काय ते शिजायला ठेवलंय का?
आता थोड्या वेळ शिजायला ठेवले ते. आता कुठं तरी असं होते, ठेवते आणि
आता काय झोपली का?
ठेवते, 5 मिनिट झोपायचं.
5 मिनिट का? बर. म्हातारा झाला काय? हा, ठेव तिथं काठी, काठी तिथं ठेव. पडली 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 पडली. पायाला हळद लावली काय? काय दुखतंय तुझा? गुडघा का? हळद लावली की हळद आणि तेल लावलं की कमी येईल आता. हा, कमी येत असतंय. तर इकडं आपण डाळिंब आणलेला आहे, कारली आणलेली आहे, साबण आणलेला आहे, बटाटे आहे, ती मिसरी आहे. हे डाळिंब खायचं का तुला? का? <laughs> ए ड्रामा, ए तुला रडाय, थांब जरा, तुला रडायला काय झालं? गाडीवरच बसवतो तुला. ए पाया पड, चल लवकर, मॅडम रागवतील, सर रागवतील. 10:30चा टायमिंग आहे आज शाळेमध्ये. चल मी चाललो. पाया पड, पाया पड, चल. दिसतोय. हे डाळिंब आणले आप्पांनी, तर हे डाळिंब कापायचं आहे आपल्याला, खायचं आहे. तर डाळिंब कापण्याची पद्धत ही जरा खालच्या साईडचं काढायचं. हे खालनं काढलं, कडेनी काय करायचंय फक्त आपल्याला इथं एक ठिकाणी चाकू लावलेला आहे, दुसरा दोन ठिकाणी कापलेला आहे आणि हे डाळिंब असं अर्ध करायचं, नंतर हे प्लेटमध्ये ठेवायचं. दिसतंय का?
दिसलं.
आई पहिल्यांदा शूटिंग करायला लागलेली आहे जिंदगीत. तर झाली ही सोपी पद्धत आहे डाळिंबाची. हे असं सोलायचं. हे काढायचं असं.
केली चांगली.
हे डाळिंब खायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे चव येईल तुम्हाला.
पाया पडला का? ए, पडला ना? हा, तू पाया पडली का? जा पाया पड मग. हा, पडतो.